ते बरोबर सापडतात पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी फार काठीने डवचित होता आजी लागलो पांडुरंग विचार करतो ना आज हे खऱ्या माणसाकडे गेले पाहिजे मी तिथे फोर्स केला का तुम्हाला नाही उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते आत या

सत्तर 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 आयशी <acananya> आयची ना झाली झाली भाऊ राहिलं खाली खाणार की चार दिवस पाहिजे आठ दिवस माळ करी तुळशी किमान आहे बाबा फोटो काढून चट घे बाबा मा पदर पाड्यालाय चट पाड्यालाय आणि फोटो काढ <laughs> पदर घ्याची बाई म्हणून फोटो काढा मला पदर घ्या आणि इथं फक्त हे घ्यायला

काय करता आता मागितलेले पैसे मागितलेले आता आमच्या त्या दुकानात आले होते आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले हो ती आली दिले ना आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला तुम्ही लिहून देता का मग आता घेतली कोणती पोत घेतली बर ही माळा घेतली का ही माळ घेतली आणि ही वाटी चांगली आवडली का तुम्हाला आता काय करा नाही आता पण आता याचे पैसे किती होते तीन पैसे का तुम्ही किती काढले

शेंगा पडल्या की आहेत अजून पैसे आजी किती पैसे आधीच्या भरपूर नोट आहेत तुमचे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला ना आणि ही माळा तुम्हाला ही गालाची हा घालताना ना आणि ही वाटी बाबा तुम्हाला बाबा द्या वाटी तुम्ही द्या <laughs> वा, तुम्ही लग्न केलं किती वर्षा लग्न केलं बाबा तुमच्या तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते हजार रुपये नको लय झाले तेवढे पैसे पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं पाचशे नको अजून कमी दे काय घ्यायचे घ्या तुम्ही तुमच्या हाताने आता पाचशेची नोट द्यायची ती घेणार मला मत नाही तुम काही काढू नकोय भाई काय फोटो काढायचे फोटोच काढणे पाणी शेल रे बाबा फोटो चांगले नसते हो ना तुमचा मुलगा मुलगा मोठा पर्गा होता मोठा पोरग निघले भाऊन पर्ग निघले बायको ताना आम्ही निघालेलो मला गरज नाही कशाची गरीब वाहू रे सगळं चांगले मग पोरगा भारी होता होता मग खात नव्हता दारू पित नव्हता ते मला भाई हे जे आहे ते निघले काय करणार हे बघा हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबा कुठून दहा रुपये आता मी जपून ठेवणार जपून ठेव नाही तुम्हाला चांगला पाहतो मी काय म्हणतो चाल ए हे पॅक करून द्या त्यांना आजी तुमच्या शेंगदानी पडली तुम्ही बर भाऊ हे घरा तुमचं भाऊ हे देवाला सांगा कि या पोराकडं लक्ष दे हे ठेवून द्या तुमची मोठाल्या दोन आणि तीन आणि निक चार पाच सहा सात आठ नऊ दहा दिन महिला एवढं मोठा मुश्किल

मी पाहिलं काठीनाशी टुट तुम्ही तिला हा नियोजन होत हा वर्षाचं ते इथं ठेव तू फिरून फिरून इथं याशील म्हणून हे